नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अर्ध्या तासात 10 लाखांची मदत. मिरजेतून 300 ट्रॉली चारा पूरग्रस्तांसाठी पाठवणार. मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला असून मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांकडून पूरग्रस्तांसाठी अर्ध्या तासात 10 लाखांची मदत जमा करण्यात आली. आणखीन रक्कम दिली जाणार आहे. तसेच 300 ट्रॉली चारा पाठवला जाणार आहे. सर्वच पक्षातील संघटना, विविध क्षेत्रातील लोकांनी पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी पुढे यावे आणि मदत करावी, असे आवाहन माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केले आहे. मिरजमध्ये आमदार सुरेश भाऊ खाडे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्राध्यक्ष काकासाहेब धामणे, माजी नगरसेवक निरंजन औटी, माजी नगरसेवक गणेश माळी यांच्यासहित मिरज विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठवाड्यासह मध्य व पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक कुटुंबे या पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत, तर अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली आहेत. या परिस्थितीचा विचार करून सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच राज्याचे माजी कामगार मंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला मदत म्हणून 10 लाखांचा धनादेश तातडीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मुंबई येथे सुपूर्द केला. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावली आणि पूरग्रस्तांना सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत अर्ध्या तासातच मिरज मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी 10 लाखांची रक्कम जमा केली. अजूनही मोठ्या प्रमाणात रक्कम गोळा करून पूरग्रस्तांसाठी ती पाठवली जाणार आहे. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सर्वच पक्षातील कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील लोकांना पूरग्रस्तांना मदत करण्याचे आवाहन केले आहे. त्यानुसार जमावणारी रक्कम ही पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने 300 ते 400 ट्रॉली चारा पूरग्रस्तांकडे रवाना करण्यात येणार आहे..